नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण कार्तिक पौर्णिमा विशेष व्हिडिओमध्ये आपण आता दोन भाग आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आवळी पूजन, आवळ्याच्या झाडाखाली भोजन आणि आवळ्याचं पूजन या सगळ्या गोष्टीही यात महत्त्वाच्या आहेत. आणि त्याचा तो भाग बघूया. आणि त्रिपुरी पौर्णिमा, त्रिपुरवात वगैरे या संबंधीची माहिती, ही सर्व माहिती अशोक काका कुलकर्णी यांनी संकलित केली आहे. मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. कार्तिक पौर्णिमा, संकलन अशोक काका कुलकर्णी. आवळी पूजन. कार्तिक पौर्णिमेस आवळी वृक्षाची पूजा करतात. मृदुमान्य दैत्याने देवांना स्वर्गातून स्थानभ्रष्ट केले तेव्हा देवांनी पृथ्वीवर येऊन आवळीच्या झाडाचा आश्रय घेतला. त्या दिवसापासून या वृक्षाला या दिवशी पूजन प्राप्त झालं. कार्तिक पौर्णिमेस या वृक्षाची पूजा विहित आहे. पूजेच्या वेळी आवळीला सूत गुंडाळून फलयुक्त अर्घ्य तिच्या चारी दिशांना बलिदान करतात. अष्टदिशांना तुपाचे दिवे लावतात. पुढील मंत्राने प्रार्थना करतात. धात्रीदेवी नमस्तुभ्यम सर्व पापक्षयंकरी निरोग कुरु मा नित्यम निष्पापम धात्री सर्वदा. नंतर पितरांचे तर्पण, घृतपात्रदान व दंपती भोजन करून व्रत समाप्त करतात. कार्तिकी व्रत. तामिळ लोकात एक व्रत कार्तिकी पौर्णिमेस पंचमहाभूतांपैकी प्रित्यर्थ हे व्रत करतात. यात अग्नीला प्राधान्य असते. यामुळे सूर्यास्तानंतर घरी दारी दिवे लावून सर्वत्र प्रकाश करणे हे या व्रताचे वैशिष्ट्य असते. दक्षिण अर्काट जिल्ह्यातील तिरुवन्नमलाई शिवमंदिरात हा व्रतोत्सव थाटाने साजरा केला जातो. यावेळी त्या सर्व डोंगरांवर रोषणाई होते व शिखरावर मोठी मशाल पेटवली जाते. या उत्सवाला पालापाचोळा एकत्र करून जाळण्याची प्रथा आहे. नीचे गोळू, पळणी व वेदारण्यम व चिरुचेंदूर येथे हा उत्सव करतात. <coughs> याच्या कथेचे पर्याय पुढील प्रमाणे. सर्वांगाचा दाह होत होता म्हणून बलिराजाने हे व्रत केले. महिषासुराशी लढताना शिवलिंग भग्न झाले म्हणून त्या पापाचे क्षालनासाठी पार्वतीने हे व्रत केले. आता कार्तिक पौर्णिमा दुसरा भाग आहे तो अशोक काका कुलकर्णी यांनी त्रिपुरी ज्वलन व्रत. त्रिपुरी वात जी आहे ती जी प्रज्वलित केली जाते ती कुणी करावी, त्याचा सगळा विधी त्या संदर्भातला आपण भाग ऐकूया. कार्तिक पौर्णिमेस या व्रताचे नाव आहे. या पौर्णिमेस आरंभ करून पुढील वर्षाच्या कार्तिक पौर्णिमेच्या व्रताचे उद्यापन करतात. या व्रताचा मुख्य देव शिव. दर महापौर्णिमेला शिवापुढे निरनिराळ्या प्रकारच्या 750 वाती लावणे, निरनिराळी दीपपात्रे दान करणे, नैवेद्यासाठी निरनिराळे अन्नपदार्थ करणे, शिवाच्या निरनिराळ्या नावांचा आदेश करून ते पदार्थ शिवाला अर्पण करणे या व्रताचा विधी आहे. आणि दुसऱ्या दिवशी दाम्पत्याला भोजन घालून वस्त्रालंकारांनी त्याची संभावना करायची. उद्यापनाच्या दिवशी संकल्पपूर्वक ब्रह्मादी देवतांची स्थापना कलशावर पूर्ण पात्रात शिवाची सुवर्ण प्रतिमा ठेवून तिची पूजा करतात. नंतर पितळेच्या दीपपात्रात 18 धाग्यांनी बनवलेल्या 750 वाती तुपात भिजवून त्यांनी देवांची आरती करतात. रात्री जागरण करून दुसऱ्या दिवशी समिधा, तीळ, पायस, तूप, हवीर द्रव्याचे हवन करतात. शेवटी गोदान, पीठदान करून 12 दाम्पत्यांना यथाशक्ती वस्त्रालंकार व सौभाग्य अलंकार वायने देतात. त्रिपुर पौर्णिमा हा भाग आता पुढचा आहे. कार्तिक पौर्णिमेस हे नाव आहे. या दिवशी रात्री घरात, देवळात आणि घराबाहेर दिवे लावतात. दीपदान, गंगा स्नान करावे आणि कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे असा विधी आहे. निरनिराळ्या देवस्थानात दगडी दीपमाळ असतात, त्याही या दिवशी पाजळतात. या दीपोत्सवाला त्रिपुर पाजळणे असे म्हणतात. दीपोत्सवाचा मंत्र: कीटा पतंगा मशकाश्च वृक्षा जले स्थले ये विचरन्ति जीवाः दृष्ट्वा प्रदीपं न च जन्म भगिनो भवन्ति नित्य श्वपचा हि विप्रा. स्कंद जयंती. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्कंद जयंती मानतात. त्या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा करतात. कार्तिक पौर्णिमेस कृतिका नक्षत्र असताना स्कंदाचे दर्शन घेणारा धनवान व वेद पारंगत होतो. दक्षिणेत या दिवशी कृतिका महोत्सव असतो. त्यात शिवपूजा करून एका उंच स्तंभावर अग्नी प्रज्वलित करतात. अशा प्रकारे ही कार्तिक पौर्णिमेची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली.
सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड ध्यातसे हरू, जनासी सांगतो खुणा श्रीराम राम हे म्हणा. हे पद रामदास स्वामींच्या नित्य क्रमातल्या पुस्तकामध्ये आहे आणि ते शंकरांनी सुद्धा आपलं रामनाम घेतलं, गळ्यामध्ये धारण केलं आणि आपणही रामनामाचा महिमा आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आपण आमच्या छोट्याशा उपक्रमांना जोडले जात जा. आमचं श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधना असं आमच्या तिघांचं मंडळ आहे आणि रोज आम्ही उपासना करतो. त्या उपासनेचा अनेक लोकांना उपयोग झाला आणि आपणही त्यास जोडले जावे अशी मी आपणास नम्र विनंती आहे करते. आणि या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते. आपल्याला जर आमच्या उपक्रमांना जोडले जायचे तर आपण मला संपर्क करू शकता. श्रीराम समर्थ.